सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे कृषी सेवक या पदाचे निकाल जाहीर झालेले आहेत. ते निकाल तुम्हाला कसे पाहायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हे जे निकाल आहेत त्यामध्ये कॅटेगरीनुसार सर्वात जास्त मार्क जी मेरिट लिस्ट आहे ती कशी लागणार आहे ती सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आज हे रिझल्ट लागलेले आहेत. याची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला याची पी डी एफ मिळेल. सविस्तर आपण आता पाहूया. यामध्ये दिनांक सोळा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी रोजी तीन आणि दोन सत्रामध्ये ही परीक्षा I B P S मार्फत घेतलेली होती. आता दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाचे जे परिपत्रक आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये, यानुसार अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया व नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजेच नॉन पेसा नॉन पेसाचे जे रिझल्ट आहे ते सर्वच्या सर्व जाहीर झालेले आहेत. पुणे विभागाचा हा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे. याच प्रकारे बाकी जे रिझल्ट आहे ते लागणार आहेत. त्याच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जे लाल बटन आहे त्यावर क्लिक करून सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे सुद्धा तुम्हाला हे रिझल्ट पाहायला मिळतील. आता रिझल्ट कसे डाउनलोड करायचे ते सुद्धा आपण पाहूया. या रिझल्टमध्ये तुम्ही पाहिलं तर खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर यामध्ये तुमचा रोल नंबर आहे, सीट नंबर आहे, त्याचबरोबर तुमचं नाव आणि तुम्हाला जे मार्क किती मिळालेले आहेत ते तुम्हाला इथे पाहता येणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज केलेला आहे आणि तुमची रिझर्वेशन कॅटेगरी जसे की ई डब्ल्यू एस असेल किंवा नॉन क्रिमिलेयरमधून तुम्ही अर्ज केलेला असेल ते सुद्धा तुम्हाला इथं पाहता येणार आहे. आता हे रिझल्ट कसे डाउनलोड करायचे त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. त्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून जायचं आहे किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तिथे रिझल्ट पाहायला मिळेल. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला ही अशी काही ऑफिशियल वेबसाईट आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक सर्व समोर एक विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्ही इथं पाहिलं तर पुणे विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी दोन हजार चोवीस असे येईल. यानंतर तुम्हाला इथे जे डाउनलोड बटनासमोर हे डाउनलोड जे बटन आहे त्याखाली पी डी एफ असं लिहिलेलं आहे. या चित्रावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर जी यादी आपण गुणवत्ता यादी पाहिली ती डाउनलोड होईल.
त्यासाठी तुम्ही जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. तिथून तुम्हाला इथे येईल. त्यानंतर कोल्हापूर विभागाचा सुद्धा निकाल लागलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. कोल्हापूर विभागाचा निकाल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अशा प्रकारची जे यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा.